अर्धा किलो डाळीपासून दोन ते अडीच किलो पुरणपोळ्या तयार होतात. puran यंत्र, चाळण काहीही न वापरता मऊ लुसलुशीत होटाने खाता येईल इतकी लुसलुशीत puranpoli आज आपण बनवणार आहोत. तुम्ही पहिल्यांदा जरी puranpoli बनवणार असाल तरी शंभर टक्के परफेक्ट puranpoli तयार होईल. कितीही puran त्यामध्ये भरलं तरी ती जरासुद्धा फाटणार नाही. अगदी परफेक्ट अशी रेसिपी. puranpoli बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. या पद्धतीने puran अगदी झटपट तयार होतं, त्यामुळे काम तर सोपं होतं पण वेळही नक्कीच वाचतो. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये होळी स्पेशल puranpoli ची रेसिपी पाहणार आहोत. मग चला बनवूया मस्त मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या ज्या बनवायला अगदी सोप्या आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर shagunskitchenmarathi या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. puranpoli बनवताना puran वाटणं हेच मोठं काम असतं, पण तेच काम आज आपण अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. यासाठी घेतली आहे तीन कप चण्याची डाळ, वजनी प्रमाणात अर्धा किलो डाळ आहे. जर तुम्हाला कपाच्या प्रमाणामध्ये सुद्धा puran बनवायचं असेल तर या पद्धतीने बनवू शकता. दोन ते तीन वेळा पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्यावरची जी पावडर असते ती निघून जाते. डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतल्यानंतर भिजत ठेवणार नाही तर लगेचच शिजवणार आहोत. यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तीन कप डाळ होती, यासाठी चार कप पाणी घालून घेतलं, कारण कटाची आमटी बनवण्यासाठी डाळ शिजल्यानंतर जे पाणी आपण गाळून घेतो त्यापासूनच बनवली जाते, म्हणून थोडंसं जास्तीचं पाणी घालायचं. चार कप पाणी घालून घेतलं. यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद, दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यामुळे डाळ उतू जात नाही. हे चांगलं मिक्स करून घेतलं की लगेचच कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर कुकरच्या चार शिट्ट्या काढायच्या आहेत. चार शिट्टीमध्ये ही डाळ व्यवस्थित शिजली जाते. डाळ शिजत आहे तोवर आपण कणिक भिजवून घेऊ. तर एका परातीमध्ये कपानेच मोजून मी गव्हाचं पीठ घेतलं, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर तीन कप गव्हाचं पीठ घ्यायचं, यामध्ये एक कप मैदा घालून घेऊया. मैदा वापरायचा नसेल तर चार कप गव्हाचं पीठ घ्यायचं, पाव चमचा मीठ आणि अगदी चिमूटभर यामध्ये हळद घालून घेतली. चांगलं मिक्स केलं की लगेचच कणिक भिजवून घेऊ. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. फक्तच मैद्याच्या किंवा फक्त गव्हाच्या पिठाच्याही पुरणपोळ्या बनवू शकता. गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवायच्या असेल तर त्यासाठी घरी तयार केलेलं चांगल्या क्वालिटीचं पीठ वापरा. लोकवन, एम पी सिओर या गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या चांगल्या होतात. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेतलं आणि पीठ बघा खूप पातळसर भिजवायचं नाही. चपाती बनवण्यासाठी आपण जसं कणिक मळून घेतो तसंच घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे तेल. तर इथे मी पाच ते सहा चमचे तेल घेतलं आणि थोडं थोडं तेल घालून हे कणिक पुन्हा चांगलं मळून घेऊया.
कमीत कमी दहा मिनिटं पीठ चांगलं मळून घ्यायचं, थोडं थोडं तेल घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळलं गेलं की पुरण कितीही भरा पोळी अजिबात फाटणार नाही आणि त्याचसोबत पोळी देखील अगदी मऊ लुसलुशीत होते, होटाने खाता येईल अशी. दोन ते तीन दिवस पोळी मऊ लुसलुशीत राहते, यासाठीच कणिक चांगलं मळून घ्यायचं. आता कणिक आपण दहा मिनिटं चांगलं मळून घेतलं, बघा मस्त असं कणिक झालं आहे. खूप पातळही मळायचं नाही. पोळी बनवताना आपण जे कणिक भिजवून घेतो तसंच भिजवलेलं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं जोपर्यंत आपलं पुरण होत आहे. कणिक भिजत ठेवूया तोपर्यंत कुकरही थंड झाला आहे आणि अगदी परफेक्ट डाळ शिजली गेली. कुकरच्या चार शिट्ट्यांमध्ये ही डाळ शिजली जाते. यासाठी वेगळी डाळ भिजत ठेवण्याची अजिबात गरज नाही. लगेचच डाळ शिजवली तरी अगदी परफेक्ट डाळ शिजते. चाळणीमध्ये ही सगळी डाळ गाळून घेऊ जेणेकरून त्यातलं पाणी निथळलं जाईल आणि याच पाण्याचा वापर करून कटाची आमटी बनवली जाते. कटाची आमटी या पाण्याशिवाय पूर्णच होणार नाही. स्वयंपाक करताना वेळ वाचावा यासाठी Flipkartवरनं मी या दोन वस्तू मागवल्या होत्या. म्हटले तुमच्यासोबत ही माहिती शेअर करावी जेणेकरून तुम्हालाही अंदाज येईल. तर लेझर या कंपनीचं तीन जारचं हे मिक्सर ग्राइंडर आणि त्याचसोबत हँड ब्लेंडर मागवलं होतं. मिक्सर ग्राइंडर अगदी कॉम्पॅक्ट आहे, छोट्याशा जागेत मावणारं, पाच वर्ष मोटर वॉरंटी आणि साडेसातशे वॅटचं हे ग्राइंडर आहे. त्याचबरोबर सर्व्हिस सेंटर अगदी तुमच्या घरामध्ये, कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्हाला हवं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. डाळीतलं सगळं पाणी निथळून घेतलं की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करून डाळ घालायची आणि दळून घ्यायची. हात न दुखवता अगदी काही मिनिटांमध्ये ही डाळ दळली जाते. पुरण यंत्र चाळण वापरण्याची अजिबात गरज पडत नाही आणि बघाल तर अगदी परफेक्ट डाळ दळली गेली आहे. डाळ दळून झाली आणि बघाल अगदी परफेक्ट अशी बारीक झाली आहे, जशी आपण पुरण यंत्र किंवा चाळणीमध्ये बनवतो. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये ही दळलेली डाळ घालून घेऊया आणि अशाच पद्धतीने ही सगळी डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. तर मी सगळी डाळ दळून घेतली. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत गूळ. यामध्ये गूळ घालायचा आहे तीन कप. तीन कप डाळ घेतली होती, यासाठी तीन कपच मी गूळ घालून घेतला. त्याऐवजी साखरही वापरू शकता किंवा दोन कप गूळ एक कप साखर घातली तरीही चालेल. समप्रमाणात दोन्हीही वस्तू घेतल्या म्हणजे पुरण पातळ होत नाही आणि अगदी परफेक्ट गोड होतं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग पुरण शिजवून घ्यायचं आहे. पुरण शिजवण्यासाठी सहा ते सात मिनिटं लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. गूळ वितळायला लागला की पुरण पातळ होतं आणि शक्यतो गूळ बारीक करून घ्या म्हणजे पुरण लवकर होईल. पाच मिनिटं मध्यम आचेवर चांगलं शिजवून घेतलं. आता बघाल तर पुरण थोडंसं घट्टसर झालेलं आहे, पण पुरण व्यवस्थित झालं आहे की नाही कसं ओळखणार, तर थोडंसं पुरण हाताने असं गोळा करून बघायचं. अगदी व्यवस्थित त्याचा गोळा होतो, हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजेच पुरण तयार झालं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक मोठा चमचा वेलची आणि सुंठ पावडर.
तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडीशी जायफळ पावडरही घालू शकता. हे चांगलं मिक्स करून घेतलं, पण बऱ्याच वेळा puranpoli खाल्ल्यानंतर ॲसिडिटीचा त्रास होतो. puranpoli बाधते, पण ती बाधू नये यासाठीच यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. साजूक तूप घातल्याने puranpoli बाधत नाही, puran हलकं होतं, म्हणून आवर्जून यामध्ये दोन चमचे साजूक तूप घाला. आता गॅस बंद करायचा आणि puran थंड होऊ द्यायचं. एका ताटामध्ये काढून हे puran आपण थंड करून घेऊया. अगदी परफेक्ट असं puran तयार झालं आहे बघा. थंड झाल्यावर हे अजून घट्टसर होईल, त्यामुळे खूप जास्त घट्ट करायचं नाही. तोपर्यंत पीठही चांगलं मुरलं आहे आणि आता परत एकदा एक मिनिट हे चांगलं मळून घेतलं. puranpoli किती मोठी किंवा लहान हवी त्यानुसार पीठ आणि पुरणाच्या या लाट्या बनवून ठेवायच्या. यामुळे पोळी लाटायला सोपं जातं आणि कामही पटकन होतं. तर मी पीठ आणि पुरणाच्या या लाट्या बनवून ठेवल्या. पिठापेक्षा पुरणाची जी लाटी आहे ती थोडीशी जास्तच ठेवायची. puranpoli लाटण्यासाठी मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरा, जेणेकरून पोळी पटकन लाटली जाते, खाली चिकटणार नाही. तर ही पारी तयार करून घ्यायची. मी हातानेच बनवली आहे. लाटून घेतली तरीही चालेल, पण मध्यभागी थोडीशी जाडसर ठेवायची. त्यानंतर यामध्ये puran घालायचं. puran घातल्यानंतर ह्या सगळ्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या, जेणेकरून पोळी लाटल्यानंतर puran बाहेर येणार नाही. कडा व्यवस्थित दाबून घेतला की लगेचच पोळी लाटून घ्यायची. इथे मी मैदा वापरला, तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल, फक्त गव्हाचं पीठ वापरू नका, त्यामुळे पोळी लवकर सरकणार नाही. अगदी पटकन पोळी लाटली जाते. पेपर किंवा कापड अजिबात वापरला नाही तरी देखील अगदी सहज पोळी लाटली जाते, ती अजिबात खाली चिकटत नाही. कितीही पातळ लाटा, पोळी अजिबात फाटणार नाही. यासाठी पीठ व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे. तर हवं असेल तर थोडंसं पीठ घाला, पण बघाल तर अगदी पातळ मी पोळी लाटून घेतली. लगेचच भाजून घेऊया. तवा गरम झाला की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग पोळी भाजून घ्यायची. एका बाजूने व्यवस्थित भाजून झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूने पलटवून घ्या आणि त्यावर साजूक तूप किंवा तेल घाला आणि मग बघा मस्त अशी टम्म फुललेली ही आपली puranpoli आहे ना. एकदम सोपी पद्धत, कुणीही सहज बनवेल. नऊ शिके जरी असाल, पहिल्यांदा puranpoli बनवत असाल तरी देखील शंभर टक्के परफेक्ट पोळी तयार होईल. दोन्हीही बाजूने छान खरपूस होईपर्यंत puranpoli भाजून घ्यायची आहे. भरपूर त्यावर साजूक तूप घाला आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत टम्म फुललेली गरमागरम puranpoli. puranpoli भाजताना गॅस मोठ्या आचेवर ठेवू नका, नाहीतर puranpoli जळायला लागते. खायला तर चांगली लागणार नाही, पण दिसायलाही मस्त अशी काठोकाठ भरलेलं puran आणि गरमागरम puranpoli, त्यावर साजूक तूप. अशाच पद्धतीने मी या सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेतल्या. अर्धा किलोमध्ये जवळपास पंचवीस ते तीस पोळ्या तयार होतात. अर्धा किलो डाळीपासून दोन किलो पुरणपोळ्या तयार होतात. थंड झाल्या की अशा घड्या करून ठेवायच्या, म्हणजे हव्या तेव्हा काढता येतात, puranpoli तुटत नाही. आजची ही मऊ लुसलुशीत पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.